अपघातानंतर तिनं तब्बल 7 दिवस दिली मृत्यूशी झुंज. आज अखेर प्राणज्योत मावळलीच. तर वाहन चालक अपघातानंतर वाहनासहित फरार, पीडित परिवाराची मागणी हिट अँड रनचा गुन्हा दाखल करा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली आणि बातमी आहे ती संगमनेर खुर्द परिसरातली. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी संगमनेर खुर्द परिसरात पुणे नाशिक बायपास खांडगाव फाटा या ठिकाणी एका दुचाकीला पुण्याहून नाशिकच्या दिशेला जात असलेल्या भरधाव वेगात चाललेल्या चारचाकी वाहनाची धडक बसून दुचाकीवरील दुचाकी चालक शुभम शिंदे, तेजल शिंदे आणि एक अल्पवयीन हे जखमी झाले होते. तिघा जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले गेले होते. मात्र त्या तिघापैकी एक जण गंभीररित्या जखमी झालेली होती. मिळालेल्या माहितीनुसार सदर व्यक्ती ही अपघात झाल्यानंतर काही वेळाने कोमात गेली होती, जिचा आज उपचारादरम्यान संबंधित डॉक्टरांनी मृत घोषित केला आहे. तर अपघात घडल्यानंतर वाहन चालक आपले वाहन घेऊन फरार झालेला आहे. प्रेक्षकांनो, याबाबत सविस्तर माहिती मिळाली ती अशी की दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी हा अपघात नाशिक पुणे बायपास खांडगाव फाट्याजवळ झाला असून अपघातानंतर वाहन चालक हा वाहनासकट पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. अपघातानंतर स्थानिकांनी जखमींच्या नातेवाईकांना अपघाताची माहिती देत अपघातग्रस्तांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. जखमींना उपचारासाठी दाखल करून 2 दिवसानंतर म्हणजेच दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली. अपघात करून पळून गेलेल्या वाहनाचे CCTV footage देखील पोलिसांना देण्यात आले. मात्र आज अपघात होऊन 7 दिवस उलटून देखील वाहन मालक अथवा चालक जखमींना भेट देण्यासाठी किंवा पोलीस ठाण्यात हजर झालेले नाही. पोलीस प्रशासनाने वाहन मालकास संपर्क केला असल्याचे समजते, मात्र अद्यापही अपघात घडलेले वाहन किंवा चालक हजर नाही. त्यामुळे एकंदरीत या अपघाताची नागरिकांमध्ये एक ना अनेक चर्चा होऊन संगमनेर शहर पोलिसांविरोधात नाराजीचा सूर उमटत आहे. प्रेक्षकांनो, तब्बल 6 दिवस मृत्यूशी झुंज देत असलेल्या कुमारी सेजल अमित शिंदे, वय वर्ष 20, राहणार यशवंतनगर, वैदुवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हिची प्राणज्योत आज अखेर 7व्या दिवशी मावळली आहे. मृत्यूदेह शवविच्छेदनासाठी संगमनेर ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. तर आज तिचा अंत्यसंस्कार यशवंतनगर वैदुवाडी येथे होणार असून कुमारी सेजल शिंदे तिच्या नातेवाईकांशी संपर्क केला असता नातेवाईकांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊया न्यूज NMPच्या माध्यमातून.
सर, काय नाव आपलं?
अशोक शिंदे.
कुठं राहता आपण?
संगमनेर खुर्द, वैदवाडी.
काय घटना घडली आपल्यासोबत?
शुभम शिंदे आणि सेजल शिंदे एक छोटं बाळाला शाळेत सोडण्यासाठी निघाले होते घरून सकाळी 8:30 वाजता.
आणि पुन्हा नाशिक हायवेला म्हणजे पुण्यावरून येताना नाशिक हायवेला त्यांचे एक असे अपघात झालेले, ऍक्सिडेंट झालेले. तिथून आम्हाला समजलं तर आम्ही तिथं घटनास्थळी गेलो आणि तिथून खाजगी एक रुग्णालयात आम्ही त्यांना ऍडमिट केलेलं आहे.
त्याच्यानंतर गाडीची काही माहिती मिळाली का?
त्याच्यानंतर गाडीची माहिती CCTV footage वगैरे सगळं मिळालेलं आहे आणि पोलिसांना 2 दिवस म्हणजे घटना होऊन 2 दिवसांनी पोलिसांना कळवलेलं आहे आम्ही.
म्हणजे जखमींना उपचाराला दाखल केल्यानंतर त्याच्या पुढे 2 तिची खबर दिली.
2 दिवसांनी कळवलेलं आहे. दिलेली हो.
गाडी नंबर सहित दिली.
गाडी नंबर सहित दिलेली आहे, फुटेज पण दिलेले आहे.
काय मग आज काय झालं असं? उपचार किती दिवस चालले आणि आज काय झालं?
आज सातवा दिवस आहे उपचारांना आणि सेजलचं आज घडून येते घटना घडलेली आहे.
मयत झाले.
मयत झालेलं आहे आणि असं आहे तिथं आज कमसे कम 12, 11, 11:30, 11:45च्या दरम्यान असं दवाखान्यातून रिपोर्ट आले की मी माहिती मिळाली.
सेजल ही मयत झाली.
मयत झाली.
आता काय तुमची मागणी काय असणार आहे, काय म्हणणार?
आमची मागणी हेच असणार आहे, जवळजवळ आज सातवा दिवस आहे, पोलिसांना सांगून पण या गोष्टी, गाडी पण आहे पोलीस स्टेशनला, त्यांची चौकशी काय आहे, काय नाही, कुठल्याही प्रकारचं हे नाही. आम्हाला न्यायच मिळावा, बाकी दुसरं काय.
अद्याप पोलिसांची कुठली कारवाई दिसून आली?
दिसून नाही, बिलकुल बी नाही.
गाडी मालक फरार आहे, गाडी चालक फरार आहे.
फरार आहे, गाडी मालक फरार आहे, सगळ्या गोष्टी. पण आज सातवा दिवस आहे, आम्ही त्याला फुटेज पण दिलेले आहे सगळ्या गोष्टी. पण आज आम्हाला असं विचारायचं आहे की बा कुठल्याच परिपक्व त्याला कुठल्याच हे नाही, माहिती बी नाही, काही नाही. पोलीस स्टेशनला पण गाडी हजर नाही अजून देऊन सुद्धा.
तुमची काय मागणी असणार आहे?
सदर व्यक्तींवर हिट अँड रन असा गुन्हा दाखल व्हावा, आमची अपेक्षा आहे.
तर प्रेक्षकांनो, ही होती प्रतिक्रिया सेजल शिंदे यांच्या नातेवाईकांची. प्रेक्षकांनो, आता आपण हिट अँड रन हा काय आहे कायदा हे थोडंसं समजून घेऊया न्यूज NMPच्या माध्यमातून. कलम 104मध्ये हिट अँड रन कायद्याचा उल्लेख आहे. नव्याने तयार करण्यात आलेल्या भारतीय न्यायसंहितेच्या कलम 104मध्ये हिट अँड रन कायद्याचा समावेश करण्यात आला आहे. यानुसार चुकीच्या पद्धतीने वाहन चालवल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे एखाद्याचा मृत्यू झाल्यास चालकाला जास्तीत जास्त 7 वर्षाची शिक्षा आणि दंडही ठोठावला जाईल. कलम 104 एमध्ये याचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यावेळी कलम 104 बीमध्ये असे स्पष्ट लिहिलेले आहे की जर अपघात झाला आणि वाहनाला धडक दिल्यानंतर चालक स्वतः किंवा वाहनासह घटनास्थळावरून पळून गेला तर त्याला 10 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होईल. ज्या प्रकरणामध्ये वाहनाच्या धडकेनंतर चालक घटनास्थळावरून पळून जातो ती प्रकरणे हिट अँड रन म्हणून गणली जातात. हिट अँड रन प्रकरणामध्ये अनेक वेळा जखमी व्यक्तीला वेळीच रुग्णालयात नेल्यास किंवा प्राथमिक उपचार मिळाल्यास तो वाचू शकतो. आता कायद्यानुसार या प्रकरणात देखील फिर्यादी यांच्या म्हणण्यानुसार वाहन चालकाने धडक दिल्यानंतर वाहन चालक वाहन घेऊन पसार झालेला आहे आणि तब्बल 6 दिवस मृत्यूशी झुंज देत अवघ्या 20 वर्षाची तरुणी सेजल अमित शिंदे हिला जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे एकंदरीतच संगमनेर शहर पोलिसांना हे मोठे आव्हान असणार आहे की वाहन चालकाला वाहनासहित ताब्यात घेऊन सदरच्या पीडित परिवाराला न्याय कसा द्यायचा, कारण गेली 7 दिवसापासून अद्यापही वाहन आणि त्याचा चालक किंवा मालक या तिघापैकीही एकही पोलिसांना मिळून आलेला नाही किंवा हजर केलेला नाही. त्यामुळे या प्रकरणाकडे एकंदरीत सर्वच संगमनेरकरांचे लक्ष लागून आहे. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बबू पाकिजासह शौकत पठाण, संगमनेर.